आदिवासी नेते देवराम लांडे आज तुमच्याबरोबर इथे उपस्थित नाही आहे, परंतु त्यांनी सुद्धा मला आमदारकी लढवायची अशी भाषा केलेली आहे.
कसं आहे, या तालुक्यात अनेक लोकांना आमदारकी लढवायची असं ते त्याला उभं करू ना, मीच लढवणार आहे असं पण मी म्हणणार नाही. शेवटी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पद्धत आणि प्रथा अशी आहे, आमच्या तालुका अध्यक्ष इथं आहे, ही सगळी मंडळी आहे, पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून आपल्याला कोणाला लढवायची, एकाला लढवायची, दोघांना लढवायची, तिसऱ्याला लढवायची, चारला लढवायची, हे आम्ही नावं काढून आम्ही श्रेष्ठींकडे पाठवतो. किंबहुना इथंच एकमत व्हावं याच्यासाठी आम्ही एकमताने चर्चा करतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढे पाठवतो. जर कोणाला लढवायचे असेल तर ते लढू शकतात, कुठल्या पक्षाकडून लढायचे असेल, कुठल्या आघाडीकडून लढायचे असेल, कुठल्या युतीकडून लढायचे असेल ते लढू शकतात, त्यांना स्वातंत्र्य आहे.
मुख्यमंत्र्यांनी
तुम्ही पाठीमागे सांगितलं होतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार नाही, आता त्यावर ठाम आहे का कसं काय?
विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मी अजूनही नाही. मी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्यामध्ये मूळ राष्ट्रवादी, मूळ घड्याळ आणि पवारबरोबरच राहून मी तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या विकास कामासाठी कटिबद्ध आहे. मला तालुक्याने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून जे निवडून दिले, या तालुक्याचे भलं करण्यासाठी निवडून दिले. जर यदा कदाचित वल्लभशेठ बेनके साहेबांनी 2009 साली चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम तेव्हा ज्यांनी चालू केले, हे सोडवण्याचं धमक ही फक्त अजितदादांमध्ये आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी दादांकडे जेव्हा सांगितलं ते काम मंजूरही केले आणि भूमिपूजनाच्या वेळेस दादांना पूनम हॉटेलपासून तर कोल्हे मळ्याच्या त्या संपूर्ण रस्त्याचे जवळपास 25 कोटी रुपयाचे निधी PWD विभागाकडे वर्ग झालेला आहे. आता ते जे शेतकऱ्यांना पैसे प्रदान करायचे त्याचे अवॉर्डची लिस्ट करण्याचं काम चालू आहे. आपल्याला माहित आहे की वडिलोपार्जित ज्या जमिनी असेल त्याच्यात अनेक भावंड, हे सगळ्या गोष्टी, त्यांच्यातले इश्यूज, कोणाच्या द्यायचे, हे सगळे संमती घेणं, त्यांना सगळ्यांना बोलवणं, ही प्रक्रिया चालू आहे. पैसे दिलेले आहेत, फक्त आता अवॉर्ड ते करायचे आणि ते अवॉर्डची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि काही दिवसामध्ये ते होईल. कोल्हे मळ्यातले ज्यांचे ज्यांचे जमिनी ते रस्त्यामध्ये गेलेत त्या त्या लोकांना अधिकाऱ्यांनी बोलून लँड ॲक्विजिशन ऑफिसरने त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि ते पैसे देतील. आणि मी आवर्जून सांगतो, हे पैसे आदरणीय अजितदादा पवारांनीच दिलेले आहेत आणि ते जे लँड ॲक्विजिशनचे पैसे हॅमच्या रस्त्यामध्ये पूर्ण अष्टविनायकमध्ये एकाच ठिकाणी घडणार ते कोल्हे मळ्यामध्ये. डॉक्टर कोल्हे साहेब तारीख देतात ते आणि 8 दिवसात आम्ही भूमिपूजन करणार आहे. आता ते 8 दिवस उलटून गेले. मी आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर मी अधिकाऱ्यांशी परत चर्चा करेन की नेमकी काय झालं, का भूमिपूजन नाही.
पुणे नाशिक रेल्वेचं जे आहे ते शिर्डी मार्गे वळवण्याचा घाट घातला जातो, काय त्याविषयी आपली भूमिका काय?
काही जण तसं प्रयत्न करतायत पण तसं होणार नाही.
मी दादांच्या कानावर घातल्यानंतर दादा म्हणले तो पूर्णतः प्रकल्पावर माझं बारकाईने लक्ष आहे, असं होणार नाही. उलट भूसंपादनाचे पैसे आपण आता दिलेत, काहींनी तसे वक्तव्य केलेत पण तसे ते काही होऊन देणार नाही. तो पूर्ण पूर्वचा जो मूळ आराखडा आहे त्या दृष्टिकोनातूनच तो रेल्वे मार्ग होणार आहे.
आत्ता पाण्याचं आवर्तन सुरू आहे, परंतु धरणातील पाणीसाठा आत्ता पाहता पुढे उन्हाळ्यात जुन्नरकरांसाठी पाण्याचं कशा प्रकारे तुम्ही हे सगळं आयोजन?
कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. जुन्नर तालुक्याचे दोन प्रतिनिधी होते, एक तर मी आणि माझ्या समवेत आशाताई बुचके आणि अशोक नाना घोडके तिथं होते. पिंपळगाव जोग्याच्या धरणातून अजून दोन आवर्तनं पिंपळगाव जोग्याचे कालव्याचे होणार आहेत. मीना शाखेचं आवर्तन चालू आहे, घोड शाखेचं आवर्तन चालू आहे, DRBC चालू आहे, DLBC आपलं येडगाव फीडर चालू आहे. वडद धरणातून कुकडी प्रकल्पाला शून्य पाणी घेणार आहे, फक्त मीना शाखेच्या कालव्यापुरतं घेणार आहे की जेणेकरून वडद धरण आणि त्याच्या पुढच्या नद्यांसाठी जून एंडपर्यंत पाणी पोहोचेल. आता माणिकडोहमधून डॉक्टर कोल्हे साहेब तारीख देतात आहे आणि 8 दिवसात आम्ही भूमिपूजन करणार आहे. आता ते 8 दिवस उलटून गेले. मी आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर मी अधिकाऱ्यांशी परत चर्चा करेन की नेमकी काय झालं, का भूमिपूजन नाही केलं.
पुणे नाशिक रेल्वेचं जे आहे ते शिर्डी मार्गे वळवण्याचा घाट घातला जातोय, काय त्याविषयी आपली भूमिका काय?
काही जण तसं प्रयत्न करतायत पण तसं होणार नाही. मी दादांच्या कानावर घातल्यानंतर दादा म्हणले तो पूर्णतः प्रकल्पावर माझं बारकाईने लक्ष आहे, असं होणार नाही. उलट भूसंपादनाचे पैसे आपण आता दिलेत, काहींनी तसे वक्तव्य केलेत पण तसे ते काही होऊन देणार नाही. तो पूर्ण पूर्वचा जो मूळ आराखडा आहे त्या दृष्टिकोनातूनच तो रेल्वे मार्ग होणार आहे.
आत्ता पाण्याचं आवर्तन सुरू आहे, परंतु धरणातील पाणीसाठा आत्ता पाहता पुढे उन्हाळ्यात जुन्नरकरांसाठी पाण्याचं कशा प्रकारे तुम्ही हे सगळं आयोजन?
कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. जुन्नर तालुक्याचे दोन प्रतिनिधी होते, एक तर मी आणि माझ्या समवेत आशाताई बुचके आणि अशोक नाना घोडके तिथं होते. पिंपळगाव जोग्याच्या धरणातून अजून दोन आवर्तनं पिंपळगाव जोग्याचे कालव्याचे होणार आहेत. मीना शाखेचं आवर्तन चालू आहे, घोड शाखेचं आवर्तन चालू आहे, DRBC चालू आहे, DLBC आपलं येडगाव फीडर चालू आहे. वडद धरणातून कुकडी प्रकल्पाला शून्य पाणी घेणार आहे, फक्त मीना शाखेच्या कालव्यापुरतं घेणार आहे की जेणेकरून वडद धरण आणि त्याच्या पुढच्या नद्यांसाठी जून एंडपर्यंत पाणी पोहोचेल. आता माणिकडोहमधून अडकलं होतं, पण कोणाला पैसे द्यायचे नव्हते असं नव्हतं, दिलेच असते, त्याला पैसे ऑलरेडी 35.5 कोटी दिलेलेच आहेत. पण त्याच्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्याच्यावर मात कशी करायची, पुढं कसं जायचं, ते दादांच्या नेतृत्वाखाली ते झालं. आणि आता त्याला एक फायनल प्रमाण येईल, त्याचे साक्षीदार वडद संघर्ष म्हणजे मीना संघर्ष कृती समितीतले जे कार्यकर्ते आहेत, सगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्यांनाही त्याची कल्पना आहे. आम्ही दादांकडे भेटल्यानंतर ती आपण ती पाहिलं. आपल्याला आठवत असेल शिवजयंतीला अजितदादांनी चक्रीवादळामध्ये धिरड्याच्या नुकसानाच्या संदर्भात जे काय आमचे आदिवासी बांधव उपोषणाला बसले होते त्याच दिवशी त्यांनी निर्णय घेतला आणि 25 तारखेला त्याचे पैसे सुद्धा अदा केले, 15 कोटी रुपये.
हिरडा कारखाना जो आपला अनेक वर्षापासून आपलं एक स्वप्न होतं, आदिवासी समाजाच्या बांधवांचं त्याच्यामध्ये होतं, त्याला मूर्ती मिळेल आणि पूर्णत्वास कुणी नेते ते आदरणीय अजितदादा पवार साहेब. त्याच्या राजकारणाच्या खोलात मी जाणार नाही, पण 3 दिवस मुंबईला माझ्याबरोबर तिथले काही प्रतिनिधी माझ्याबरोबर तिथं मुक्कामी होते. 2-3 दिवसात काही मंडळींनी नकारात्मक केलेली फाईल आदरणीय दादांनी सकारात्मक करून लोकसभेच्या आचारसंहितेच्या आधीची कॅबिनेट मिटिंग होईल त्याच्यामध्ये ती फाईल आणण्याचं काम दादांनी केले आणि त्या कॅबिनेटमध्येच आम्हाला त्याची निश्चित तक्रारी चौकशी व्हायला पाहिजे याचं पत्र मी सुद्धा दिलेलं आहे. जर टेंडर काढलं हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा दादांकडे जाऊन आम्ही मिटिंग घेतली आणि त्यानंतरही तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन कुठले कुठले कार्यक्रम ठेवायचे असं त्यांनी जेव्हा सांगितलं, त्याच्यानंतर ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तो त्याच्या पद्धतीने पुढं चालत राहिला आणि त्यातही तेवढ्यात आमच्या घरात एक दुःखद घटना घडल्यामुळं मला तिथं जास्त लक्ष किंवा हे देता आलं नाही. पण मी जरी नसलो तर इतर पक्षाचे नेते आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढं जसं जायला पाहिजे तसं त्यांनी केलेलं नाही. म्हणून जशी शिवभक्तांची नाराजी, जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा मी आमदार आहे, माझीही ती नाराजी आहेच.